सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सत्कार समारंभात सावी ही राघवला म्हणते की पोलीस काका, मी जेव्हा डोळे बंद करून इमॅजिन करते ना, तेव्हा माझ्यासमोर फक्त तुमचा चेहरा दिसतो आणि तोही बाबा म्हणून. तेव्हा आता राघव हा सावीकडे बघू लागतो. माझे लाड करताना, मला बाईकवरून फिरवताना, माझं प्रोजेक्ट कंप्लीट करताना आणि मला मदत करताना फक्त बाबा म्हणून तुमचा चेहरा आठवतो. सावी म्हणते की पोलीस काका, तुम्ही खूप चांगले आहात आणि I love you असे म्हणत तुम्ही माझे बाबा बनताल का, असे आता सावी ही राघवला विचारते. ते ऐकून आता काकू म्हणते की या मुलीला कोण आणि कसं आवरणार आहे, अजून काय शोभा करून घ्यायची राहिली. आणि ते सावीचे बोलणे ऐकून मधू ही ताबडतोब सत्कार समारंभातून बाहेर निघून जाते. आता भानावर येत सिंधू ही सावीला म्हणते की सावी चल. तर सावी म्हणते थांब ना आई, पोलीस काकांनी अजून माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. पण काही एक न ऐकता सावीची बॅग घेऊन आता सिंधूसुद्धा सावीला घेऊन तेथून निघून जाऊ लागते. इकडे आता सिंधू सावीला घेऊन बाहेर येते आणि म्हणते की सावी, मी तुला आता मोठी शिक्षा करणार आहे, तू काय केलंयस? तर सावी म्हणते काय केलं आई मी? सिंधू म्हणते की मी तुला सांगितलं होतं सावी, आपल्यामध्ये कोणतेही सिक्रेट्स नसणार आहेत. सिंधू म्हणते की तू पोलीस काकांना का ते तसे पत्र लिहिलेत आणि असं करून तू कुणालाही बाबा बनवणार आहेस का सावी? सावी म्हणते की आई, माझ्या स्कूलमधल्या सगळ्या फ्रेंड्सला बाबा आहेत, तेव्हा मला बाबा पाहिजेत आणि म्हणून मी पोलीस काकांना फक्त बाबा म्हणते. सिंधू म्हणते की मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते तरी तुला बाबा हवे आहेत का? सावी म्हणते की नाही आई, तू सुद्धा खूप चांगली आहे, तू माझ्यावर प्रेम करतेस. सावी म्हणते की मला तू पण हवी आहेस आणि बाबा पण हवे आहे. तेव्हा सिंधू आता सावीला मिठी मारते आणि म्हणते की सावी, तू काय बोलते आहेस तुला कळत नाहीये आत्ता. इकडे आता सावीला मिठी मारता सिंधू विचार करते की सावी, तुला तुझे बाबा हवे आहेत आणि त्यांना भेटण्याची तुझी किती इच्छा आहे ते मला माहीत आहे. सिंधू म्हणते की पण रत्नपारख्यांपैकी कुणालाच हे कळणार नाहीत आणि कधीच ते तुला समजून घेणार नाहीत. इकडे आता रागाने आणि तावा तावाने मधू ही तिच्या बेडरूममध्ये निघून येते आणि हातातील बांगड्या इकडे तिकडे फेकून देते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि म्हणतो की मधू, काय एवढी चिडचिड करतेस, काय झालंय? म्हणते की राघव, आता मला बोलायचं नाहीये, प्लीज मला एकटे सोड. राघव म्हणतो की मधू, तुला माझा राग आलाय का? तर मधू म्हणते की तुला मी जे काही बोलले ना ते पटणारच नाहीये आणि तुझंच बरोबर आहे हे तू मला सांगशील तेव्हा मी का बोलू? मधू म्हणते की सावी आज जे काही बोलली ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये आणि त्यावेळेस तू जे काही रिॲक्ट केलंस ते सुद्धा मला पटलं नाहीये. राघव म्हणतो की अगं मधू, ती लहान आहे. तेव्हा मधू म्हणते की मग तिच्या आईचं सिंधूचं काय? मला वाटतंय की सावीला मध्ये करून सिंधू आता तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करते. राघव म्हणतो की मधू, असं काहीच नाहीये. तर मधू म्हणते की असंच आहे राघव, आणि तू सुद्धा माझ्यावर का विश्वास ठेवशील?
अरे राघव, सावी तर लहान आहे, तेव्हा एवढ्या लहान वयात त्या मुलीच्या मनात एवढ्या गोष्टी कशा येऊ शकतात सांग ना मला. राघव म्हणतो की मधू, तू माझ्यावर ब्लेम करतेस. तर मधू म्हणते ब्लेम नाही करत मी, आणि तू सुद्धा माझ्यावर कशाला विश्वास ठेवशील, कारण तुझं सुद्धा सिंधूवरती प्रेम आहे. ते ऐकताच आता राघव हा मधूकडे बघू लागतो. तेवढ्यात काकू तिथे म्हणते की सावीची इच्छा कधीच पूर्ण होऊ शकत नाही, कारण राणी तू राघवसोबत लग्न केलंय. काकू म्हणते की राघव, प्रत्येक वेळेस तू त्या सावीचा सपोर्ट्स केला आणि तिला प्रोत्साहन देण्यासाठी तूच तिला प्रवृत्त केलं, म्हणून आज सावीमध्ये तुला विचारायची एवढी हिंमत आली. काकू म्हणते की सावीची ढाल करून सिंधूला पुन्हा या घरात यायचंय आणि तुझ्या आयुष्यात यायचंय. राघव, तुला काही कळतंय का? जर किती जरी डोळे मिटून दूध पित असले ना तरी तिला सगळी दुनिया बघते आणि तिला वाटतं आपल्याला कोणीच बघत नाही, पण तसं नसतं राघव. राणी म्हणते जाऊ द्या काकू, राघव ही गोष्ट ॲक्सेप्टच करणार नाही. तर काकू म्हणते ॲक्सेप्ट करावाच लागेल. राघवला काकू म्हणते की कळतंय का राघव माझं म्हणणं तुला? तेव्हा राघव म्हणतो की काकू, तू सारखं सारखं तेच बोलते आणि मी सुद्धा सारखं सारखं तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही समजून आणि ऐकून घेतच नाहीये. राघव म्हणतो की मी काय केलंय? काकू म्हणते तू काहीच करत नाहीये, हेच माझं म्हणणं आहे. काकू म्हणते की सिंधू आणि तिची मुलगी काही जरी बोलली ना तरी तू काहीच रिॲक्ट करत नाही आणि त्यावरून तूच घरच्यांच्या विरोधात जातोय राघव. काकू म्हणते की सिंधूच्या मुलीने अख्ख्या दुनियासमोर तुला विचारले राघव, तू तिचा बाबा होशील का? हे शब्द त्या सावीचे होते का? नाही राघव, हे शब्द सिंधूचे होते. सावीच्या आडून सिंधू सावीला ते विचारायला तिने भाग पाडले. काकू म्हणते की विनायकसाठी राघव तू आणि मधू फक्त इथे एका खोलीत राहता आणि विनायकसाठी फक्त तुम्ही एकमेकांसाठी राहता. काकू म्हणते की राघव, मामा सर्वांना मधू आणि तुझा हा दुरावा दिसतोय, तेव्हा सिंधूला सुद्धा हा दुरावा दिसत नसेल का राघव? या गोष्टीला फक्त तूच नाही राघव, तर राणीसुद्धा तितकीच जबाबदार आहे. या राणीला मी कित्येक वेळा सांगितलं होतं की तू या सिंधूला या घरात आणू नको, पण तिनं माझं काही एक ऐकलं नाही. जोपर्यंत सिंधू तुमच्यासमोर आहे तोपर्यंत असे वाद आता होतच राहणार आणि सिंधू तिच्या मुलीला ढाल करून राघव तुला सिंधूकडे यायला भाग पाडणार, असे आता काकू राघवला बोलते. तेव्हा राघव काकूला स्टॉप it करत मला आता या विषयावर बोलायचंच नाही असे म्हणत तेथून निघून जातो. इकडे आता रत्नाकर काकू आणि राजेश्री राघवसोबत बसलेले असतात. तेव्हा रत्नाकर म्हणतो की ती सिंधू कुठे गेली राजेश्री मुलीला घेऊन, ती दिसत नाही आणि अजून आलीही नाही. तर काकू म्हणते की रत्नाकर, मी आपल्या घरात आपला विषयावर बोलते आणि तू काय त्या सिंधूचं नाव घेतोयस? राघव म्हणतो की काकू, सिंधूमुळे वेणूचा पाय बरा होणार आहे एवढं तू लक्षात असू दे. तर मधू म्हणते की राघव, तू नेहमीप्रमाणे मागाशी आपलं बोलणं झाल्यामुळं सिंधूची बाजू घेतली. की राणी अगदी बरोबर बोलते, त्या मुलीच्या बोलण्यामुळे अख्ख्या दुनियासमोर मान खाली घालावी लागली राघव.
काकू म्हणते की राघव, नातेवाईकांचे फोनवर फोन येत आहेत आणि त्यांच्या प्रश्नाला आम्ही उत्तर देतोय. राघव, तुला काय समजणार? आणि अजूनही ती मुलगी घरी आलेली नाहीये. तेवढ्यात सिंधू ही सावीला घेऊन रत्नपारख्यांच्या दरवाजातून तिथे येते. तेव्हा सर्वजण आता सिंधूकडे बघू लागतात. सिंधू लगेचच सर्वांना म्हणते की आज अवॉर्ड फंक्शनमध्ये जे काही झालं त्या सर्वांच्या बद्दल मी तुमची माफी मागते आणि सिंधू सर्वांना हात जोडते. तेव्हा काकू म्हणते की आता हात जोडून काय उपयोग, जी नाचक्की व्हायची होती ती तर झालीच ना. सिंधू म्हणते की सावी असे बोलेल याचं मी काहीच कल्पना केली नव्हती. तर सिंधू म्हणते मी खोटं बोलत नाही. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी, एवढी लहान मुलगी तिला कुणी सांगितल्याशिवाय एवढं बोलेल यावर माझासुद्धा विश्वास बसत नाहीये. तर लगेचच सावी म्हणते की विनूची आजी, माझ्या आईने मला काही शिकवलेलं नाहीये, ती खरं बोलते. तेव्हा सिंधू म्हणते की सावी, मोठे बोलत असले ना त्यांच्यामध्ये बोलायचं नसतं. राघव म्हणतो काकू, सावी स्वतःहून सांगते की तिला कुणीच काही सांगितलं नाही, तेव्हा तू तिच्यावर विश्वास ठेवू शकतेस. रत्नाकर म्हणतो की वहिनी, मुलं आजकाल अगदी शार्प असतात, त्यांना आता आपण काही सांगायची गरजच पडत नाही. तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की रत्नाकर, तुला काय माहिती, तिच्या आईनेच तिच्या डोक्यात हे सगळं भरवलंय म्हणून ती हट्ट करते. मधू म्हणते की सिंधू, तू जेव्हा या घरात आली होती तेव्हा मी तुला स्पष्ट सांगितलं होतं की फक्त विनूची डॉक्टर म्हणून तू या घरात येते, सांगितलं होतं की नाही? तर सिंधू म्हणते हो, सांगितलं होतं. सिंधू म्हणते की या घरात आल्यावरती मला जे काही नियम सांगितले होते ते सुद्धा मी पाळते आणि मी कुणाचा शब्द मोडवत नाही. एक लक्षात ठेवा, आपण जशा चष्म्यातून जग बघतो ना आपल्याला तसंच दिसतं. काकू म्हणते की बस झालं, स्वतः एक वेळेस असं वागायचं आणि दुसऱ्याला चांगल्या गोष्टी सांगून अक्कल शिकवायची. हा जोडत सिंधू म्हणते की सावीने आज जे काही केलं त्याबद्दल मी पुन्हा एकदा माफी मागते आणि यापुढे सावी असं काहीच करणार नाही, असे आता सिंधू सर्वांना सांगते. आणि लगेचच सावीला राग येऊन सावी तेथून निघून जाते. तर सिंधूसुद्धा सावी पाठोपाठ जाते. तेव्हा रत्नाकर म्हणतो की राघव, आता तूच जाऊन सावीची समजूत घालायला हवीस, कारण सिंधूकडून आता सावी ऐकेल असं मला काही वाटत नाही. तेव्हा राघव म्हणतो की ठीक आहे, मी सावीची समजूत घालतो. रत्नाकर म्हणतो की त्या आधी सिंधूशी एकदा बोलून घे. तेव्हा राघव लगेचच म्हणतो की हो बाबा, मी तिच्याशी बोलतो आणि राघव निघून जातो. इकडे आता सिंधू ही हॉलमध्ये येऊन पाणी पिऊ लागते. तेवढ्यात पाठीमागून सिंधू अशी हाक मारून राघव तिथे येतो. तर सिंधू थोडीशी डचकते. राघव म्हणतो की सॉरी, मला तुम्हाला घाबरवायचं नव्हतं. सिंधू म्हणते की जाऊ द्या, मला एक्सपेक्टेडच नव्हतं की तुम्ही आता इथे माझ्याकडे येताल म्हणून. सिंधू म्हणते की I am sorry. तर राघव म्हणतो तुम्ही का माफी मागताय, तुम्ही काहीच केलं नाही. तेवढ्यात पाठीमागून मधू तिथे त्यांचे बोलणे ऐकू लागते. सिंधू म्हणते की आज अवॉर्ड फंक्शनमध्ये जे काही झालं त्यावरती माझासुद्धा विश्वास बसत नाही आणि मी सुद्धा सावीला थांबवत होते, तुम्ही बघितलं ना चांगलं. आणि सावी असं काही बोलेल हे मला वाटलंच नव्हतं आणि कधी कधी सावीसुद्धा खूप हट्टीपणा करते, असे आता सिंधू राघवला बोलते.
सिंधू म्हणते की सगळ्या लोकांसमोर तिनं असं बोलायला नको होतं, कारण सावी जे ठरवते ना ते ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा पुन्हा सिंधू राघवची माफी मागते. राघव म्हणतो की सावी खरंच खूप गोड मुलगी आहे. पहिला प्रश्न दुसऱ्या लोकांचा तर त्यांनी काय एक्सपेक्ट केलं हे तुम्ही बघितलंच. राघव म्हणतो तिच्या जागेवर जर दुसरं कुणी असतं आणि तेही वयानं मोठं असतं तरी ते असंच वागलं असतं. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्हाला काय म्हणायचं? सिंधूची समजूत घालत राघव म्हणतो की तुम्ही प्लीज सावीची मनस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. राघव म्हणतो कसं आहे ना, सावीकडे ना नातेवाईक आहे ना आईबाबा आहेत, तिच्यासाठी फक्त तुम्ही आणि तुम्हीच आहात. स्पेशली जेव्हा अशा एन्व्हायरमेंटमध्ये मुलं राहतात ना तेव्हा तिलासुद्धा कुणी तिच्या हक्काचं माणूस पाहिजे असं तिला वाटत असतं, असे आता राघव सिंधूला समजावत असतो. विनू कसे तिच्या आजी आज्याकडून काकांकडून लाड करून घेतो तसं तिलासुद्धा साहजिक वाटणारच ना. तिचे सुद्धा आजी आजोबांकडून आणि काकांकडून असे लाड व्हायला हवेत. आणि ती जे विचार करते ना तो विचार चुकीचा नाहीये असंच मला वाटतंय, असे आता राघव सिंधूला सांगतो. सिंधू म्हणते की तुम्हाला काय वाटतं मला कळत नाही का? प्रत्येक माणसाला तिच्या जवळची आणि हक्काची व्यक्ती हवी असंच वाटत असतं. सिंधू म्हणते की विनू जेव्हा ती त्याच्या आईची आजोबांकडून लाड करून घेतो ना तेव्हा सावी मला किती प्रश्न विचारते ना हे माझंच मला माहीत आहे राघव. आणि त्या सावीला कुठल्या प्रश्नाची उत्तरे द्यावे लागतील हे सुद्धा तुम्हाला माहीत नाही. सावीला सुद्धा असंच वाटतं की तिचं लाड करणारं तिच्या जवळचं कुणीतरी असावं. राघव म्हणतो की मग द्या तिच्या प्रश्नाचं उत्तर आणि ती दुसरं तरी काय सांगते, तिला फक्त तिच्या बाबांना भेटायचंय, द्या मग तिच्या प्रश्नाचं उत्तर. तर सिंधू म्हणते की एवढं सोपं नाहीये ते राघव. राघव म्हणतो की का शक्य नाहीये, तुम्ही मला सांगू शकता आणि तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर माझ्याकडून तुम्हाला मदतही मिळेल. तेव्हा आता सिंधू ही राघवकडे बघू लागते. तर आता दुसऱ्या दिवशी सावी ही सिंधूला म्हणते की आई, तुझी आईसुद्धा लवकर देवाघरी गेली का आणि माझे बाबासुद्धा लवकर देवाघरी गेले का? तेव्हा सिंधू ही सावीकडे बघते. इकडे आता ऋतुजा आणि मधू ही लगेचच मंगेशला त्यांच्या घरी बोलावते. मंगेश येताच सिंधू मंगेशला बघून म्हणते की याला का बोलावलं तुम्ही घरी? तेव्हा ऋतुजा म्हणते की कारण तो आमच्या प्रश्नांचं उत्तर देत नाही ना म्हणून बोलावलंय. सिंधू म्हणते की काय जाणून घ्यायचं होतं तुम्हाला? तेव्हा ऋतुजा म्हणते की हेच की सावीचे बाबा कोण आहेत. आणि लगेचच मंगेश आणि सिंधू हे ऋतुजाकडे बघू लागतात. तेव्हा आता मंगेश आता सावीचे बाबा कोण आहेत हे सत्य आता सांगून राघव आणि रत्नपारख्यांसमोर मोठा धमाका कसा करतो आणि सत्य समजताच राघव कसा सावीचा स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.